पहा, इयत्ता तिसरी मध्ये आपल्याला खजिना शोध हा पाठ आहे आणि या पाठाचा आपण प्रात्यक्षिक घेणार आहोत. हा धडा आपण अभ्यासलेला आहे. आपल्याला कसं कसं काय काय करायचं सर्व माहित आहे. सुरुवातीला मी प्रथम तुमचे दोन गट करणार आहे. दोन गट करण्यासाठी पहिल्यांदा गटप्रमुख आपण निवडूया. मुलींमध्ये ईश्वरी एक गटाची उभी राहा, ये इथं. या गटाचा गट, दुसऱ्या गटाचा गटप्रमुख स्वराज, ये इथं. हा, आता आपण मुलींचा एक गट आणि मुलांचा एक गट करणार नाही. आपण सर्वांना समान समान. आपल्या वर्गामध्ये आठ विद्यार्थी आहेत. एका गटात चार विद्यार्थी असतील, एका गटात चार विद्यार्थी असतील. आता दोन गट तयार झाले आपले.
हो.
आता सुरुवातीला मी एक चिठ्ठी दोन्ही गटांच्या गटप्रमुखांना देणार आहे. त्यांनी ती चिठ्ठी वाचायची आणि त्यामध्ये क्ल्यू दिलाय की पुढची चिठ्ठी कुठं असेल. हा, त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं तुम्हाला पुढची चिठ्ठी कुठं असेल हे सापडणार आहे. आणि शेवटी शेवटच्या चिठ्ठीमध्ये तुम्हाला खजिना सापडणार आहे. ही चिठ्ठी ह्या गटाला, ही चिठ्ठी ह्या गटाला. तुमचा तुम्ही विचार करायचा आणि ती जागा शोधायची. Okay, ready, start. हा,
सरांची गाडी रोज जिथे उभी असते ती जागा. शाळेमागची.
रोज सकाळी आपण जातो तिथे जागा. वर्गातील धान्यांच्या
काय
जागा.
बाकीचे बसा.
कधी?